ओम नमस्ते गणपतये तमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि अशा मंगलमय मंत्रोच्चारांनी श्री संस्थान गणपती मंदिर दर्शन मंडप दुमदुमून गेला. 250 महिलांनी लाल साडी परिधान करून उत्साहात अथर्व शीर्ष पठण केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त भाजप नेते पृथ्वीराज पाटील यांच्या संकल्पनेतून आणि माजी नगरसेविका भारती दिगडे यांच्या सहकार्यानं हा विशेष धार्मिक सोहळा संपन्न झाला. पंचायतन संस्थांचे व्यवस्थापक जयदीप अभ्यंकर यांच्या मार्गदर्शनाखाली या अनोख्या उपक्रमाची पूर्तता झाली. पठणावेळी उपस्थित महिलांनी गणरायाच्या चरणी श्रद्धाभावाने अथर्व शीर्षाची आवर्तनं अर्पण केली. याप्रसंगी पृथ्वीराज पाटील, विजया पाटील, प्रियंका पाटील यांच्यासह संपूर्ण कुटुंबानं सहभाग घेतला. यावेळी बोलताना पृथ्वीराज पाटील म्हणाले, देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त या आध्यात्मिक सोहळ्याचं आयोजन केले. मोदीजींनी जगासमोर भारताच्या शक्तीचा परिचय करून दिलाय. त्यांच्यावर भक्ती मार्गानं शुभेच्छांचा वर्षाव करणं हीच खरी आनंदाची गोष्ट आहे. गणरायाच्या चरणी प्रार्थना केली आहे की मोदी यांच्या नेतृत्वात भारत व महाराष्ट्राची गतिमान प्रगती होत राहो. कार्यक्रमाला भाजप मंडल अध्यक्ष रवी वाधवणे, प्रदेश महिला मोर्चा उपाध्यक्ष स्वाती शिंदे, माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर, प्रकाश बिर्जे, बाळासाहेब काकडे, गीतांजली ढोपे पाटील, शीतल सदलगे, मयुरेश पेडणेकर, मुकुंद पेडणेकर, श्रीकांत शिंदे, सुशांत गवळी, शुभम बनसोडे, प्रशांत देशमुख, रघुनाथ नार्वेकर, किरण कपाले, मोहन जमादार, बंडू पोद्दार, भाऊजी बेलवलकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं निवेदन विजय कडणे यांनी केले.